पुढे जाऊन रस्त्यावर पाणी नसेल ना, म्हणजे रस्त्यावर पाणी आहे हे बघा. काय दिवस आहे ना, काय कळेना. जातोय कुठे, आलोय कुठे आणि झालंय का आमच्या आम्ही पोहोचलोय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. खूप दिवसानंतर ब्लॉग करते आणि हा एकदम रॅन्डम ब्लॉग होणार आहे, असं स्पेशल काही नाहीये. पण स्पेशल एकच गोष्ट आहे की मी आज आईकडे जाते. आईकडे जाते तरी पण आईकडे जाण्याच्या रस्त्यावर हे सगळं पाणी दिसतंय. सो फिंगर क्रॉस, मध्ये रस्त्यात पाणी असायला नको, मध्ये अडकायला नको. सो आता मी आईकडे जाते आणि आईकडे जाऊन कदाचित आहे पाणी रस्त्यावर असं वाटतंय. तुम्हाला दाखवते किती पाणी आलंय ते. रस्त्याच्या बाजूने ते एवढं पाणी आहे, पुढे जाऊन रस्त्यावर पाणी नसेल ना, म्हणजे रस्त्यावर पाणी आहे हे बघा. तिथे लोक थांबलेत, जाणं काही शक्य वाटत नाहीये. सो इथूनच आता शॉपला जावं लागणार आहे. आता आईकडे जायचा प्लॅन कॅन्सल, रस्त्यात भरपूर पाणी आहे. रस्त्या रस्त्यात पाणी असल्यामुळे फिरत फिरत पोहोचलो शॉपला. सकाळी निघालेलो आम्ही आईकडे येण्यासाठी, तुम्ही बघितलंच पाणी होतं भरपूर. आणि आता सव्वा दहा वाजलेत आणि आता आम्ही घरी पोहोचलोय. म्हणजे पूर्ण दिवस शॉपमध्येच होतो आणि आता फायनली मी आईच्या घरी पोहोचलोय.
भाऊ असतील तर त्यांचा तो मान आहे. तर कोणालाही खाली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज दुसरा दिवस उजाडलाय आणि काही प्लॅन नव्हतं, काही नव्हतं, काही करायचं. आणि आजची सकाळ बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी झाली आहे माझी. आणि त्याच्यानंतर चहा वगैरे, आणि फक्त चहा घेता घेता आमच्या गप्पा गोष्टी बारा वाजेपर्यंत चालल्या. आणि त्याच्यानंतर आता फ्रेश झाले आणि आता आम्हाला फिरायला जायचं आहे. नेमकं कुठे फिरायला जायचं हे माहिती नाही आहे, पण फिरायला जायचं असं तर ठरलेलं आहे. मी, दादा, गौरेश आणि गौरी असं चौघे जण जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे कळेलच नंतर, इथून बाहेर पडल्यानंतर ठरवू आम्हीच कुठे जायचं आहे ते. आणि आजचं आजची मॉर्निंग तर जाम भारी झालेली आहे, एकदम गप्पा टप्पा चहा, तासभर तो चहा आणि खूप मज्जा आलेली आहे. आणि आजचा पूर्ण दिवस असाच जाऊ दे. बाहेर पडायची वेळ झाली आहे आणि हा पाऊस बघा. पावसाने माझं ऐकलं आणि आता आम्ही फायनली जातोय. दीड वाजलाय, दीड वाजून गेलाय आणि हे आता आले. ओळखलात का यांना? गौरेश. आणि मागे लपतीये ती गौरवी आणि इकडे दादा आहे.
सो आम्ही चौघही जण जातोय. आपण कुठे चाललोय आज? मला अजूनही नाही ठरलं, आम्ही बाहेर पडलोय पण अजूनही ठरलं नाहीये. सो आधी जेवणाचा कार्यक्रम, कुठेतरी जाऊन आधी जेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथे ठरवूया आपण की कुठे जायचंय वगैरे. सो चला, पुढे गेलो, पुढून परतून परत मागे आलोय व्हेज जेवण्यासाठी या हॉटेलमध्ये, हेराम मध्ये जेवायला बसलोय. म्हणजे आता ऑर्डर दिली आहे आणि बाहेर पाऊस पाऊस. अरे यार, माझा रेनकोट भिजला बाहेर.
शाही कोरमा, मालवणी काजू मसाला,
ओके, मसाला आणि रोटी आणि प्लेन राईस नाहीये यार, <laughs> जिरा राईस आहे आणि जो मला अजिबात आवडत नाही.
रोटी, राईस येतो.
जेवण छान होतं, जेवण झालं आणि आता रेनकोट चढवले सगळ्यांनी. मीच घातला नव्हता येते वेळी रेनकोट, नशीब पाऊस पण नाही आला. आणि आता जातोय, अजून पण ठरलं नाही आम्ही कुठे जातोय. जेवण झालं तरी पण ठरलं नाहीये की आम्ही नेमके कुठे जातोय. आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी पावसाळ्यात असं बाईक वरून फिरायला जाणं वगैरे. सो आज बाहेर पडलोय. ही मला शूट करते, तुम्हाला काय शूट करतेस नेमकं? सो चला जाऊया कुठेतरी. तर पप्पांचा रेनकोट घातलाय तो पण. शी अशी कशी आहे रे मी यार. चलो चलो. क्षण आलेला आहे, पाऊस आलेला आहे आहे. आता मस्त राईड एन्जॉय करूया. चला. बाजूला कसले काळे काळे ढग दिसतायत यार. काय दिवस आहे ना, काय कळेना. जातोय कुठे, आलोय कुठे आणि झालंय का आमच्यासोबत यार. मला वाटलं यांनी मॅप लावला,
ते पूर्ण ब्रिज ब्रिज
ब्रिज पूर्ण करायचं, ते परत टर्न मारायचं आणि पूर्ण ब्रिज खाली उतरायचं. आणि त्यात करून आमची गाडी झाली आहे पंक्चर. आता प्लॅन कॅन्सल होतो ना, पुढच्या जायचं असेल.
जायचं गॅरेज भेटलं
ओके चला बघूया काय होते ते. गाडी पंक्चर झाली आहे यार, फन होती. चला गाडी पंक्चर.
मग ते मगाशी मग गाडीमध्ये पळा ना.
हे बघ, रस्ता चुकलो आणि आम्ही पोचलोय बरोबर एअरपोर्टवर.
चला, आम्ही पोहोचलोय हाऊसेस ऑफ गोवा आणि पहिल्यांदा जातोय हे काय बघायला? कसली गॅलरी आहे ही?
Mario.
Mario gallery म्हणून. येस, मारिओ गॅलरी बघायला आलं, कारण ही साडेपाच वाजता बंद होते. सो आधी हे बघून घेऊया आणि त्यानंतर तिकडे जाऊया. ऍक्च्युली याची एंट्री फी आहे दीडशे रुपये. वाव, मस्त. भागो, पाऊस आला फिरता फिरता. ऍक्च्युली हे लोकेशन असं ऑनलाईन वगैरे बघितल्यावर किंवा हे त्याचं नाव वगैरे ऐकलेलं हाऊसेस ऑफ गोवा, ते ऐकून असं वाटलेलं वेगवेगळ्या प्रकारची घरं वगैरे असं इथे बिल्डिंग असणार, म्हणजे घरं इथे कशी कशी आहेत ते दाखवलेलं असणार. असं काही नाहीये, एकच बिल्डिंग आहे ज्याच्यामध्ये असं फोटो फ्रेम थ्रू, छोट्या छोट्या स्ट्रक्चर थ्रू असं दाखवलेलं आहे की गोव्यात कोणकोणत्या प्रकारची घरं किंवा आधी कसं होतं आता कसं आहे वगैरे, ते सगळी माहिती दिलेली आहे. आत्ता सुरुवात केली आपण बघायला, बघूया पुढे काय काय आहे. हे दुसऱ्या फ्लोअरला हे असं सगळं आहे. काय आहे? देवघर. देवघर हे आपल्याकडे अजून पण दिसतं असं जुन्या घरांमध्ये. हे जुन्या घरांचे स्ट्रक्चर्स वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत इथे. इथे फिरून झालं आणि आता हे कुपन रेडीम करून आम्ही कॉफी घेतली. सो कॉफी पिऊया आणि जाऊया. मॉलला जायचंय रे.
जायचंय मॉलला.
ओके, मॉलमध्ये जायचंय आणि मग घरी जायचं.
काय नाही जाऊ म्हणजे.
मॉल फिरून झाला. मॉलमध्ये अ, फिरायचं असं नव्हतं, तिला बुक्स घ्यायचे होते म्हणून आलेलो. तिने दोन बुक्स घेतले आणि आता जातोय झुडिओला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्री बरोबर पावणे दहा वाजता आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचलो त्यानंतर सगळेजण एकत्र एकत्रच घरी इथे आमच्या घरी इथे जेवलो. त्यानंतर मी मस्त गुलाबजाम बनवले रात्री आणि मग झोपलो. आता सकाळ झाली आहे आणि हा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.